चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहू लागली. चंद्रभागेच्या पात्रातील मंदिरे पाण्याखाली. पंढरपूरच्या चंद्रभागा नदीच्या पात्रामध्ये उजनी आणि वीर धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. चंद्रभागेच्या पाण्याच्या पातळीत अचानक झालेली वाढ पाहून पंढरपूर वासियांमध्ये चिंता पसरली आहे. चंद्रभागेच्या पात्रातील प्राचीन मंदिरे आणि स्मारके पाण्याखाली गेल्याचे दृश्य पंढरपूरकरांसाठी अतिशय चिंताजनक आहे. पंढरपुरातील ब्रिटिशकालीन जुना दगडी पूल देखील पाण्याखाली गेला आहे, ज्यामुळे वाहतूक व्यवस्था पूर्णपणे ठप्प झाली आहे. प्रशासनाच्या तातडीच्या उपाययोजना. स्थलांतर. प्रशासनाने प्रभावित भागातील नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्याचे आदेश दिले आहेत. आपत्कालीन सेवा. आपत्कालीन सेवांच्या मदतीने नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले जात आहे. पाणी पुरवठा. पाणी पुरवठा आणि वीज पुरवठा सुरळीत ठेवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. घटनेचे परिणाम आणि उपाययोजना. उजनी आणि वीर धरणांमधून अचानक पाण्याचा विसर्ग सोडल्यामुळे पंढरपूरमधील चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. या स्थितीमुळे चंद्रभागेच्या पात्रातील सर्व मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. यामुळे श्रद्धाळू आणि पर्यटकांची गैरसोय झाली असून धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्वाच्या स्थळांचे नुकसान झाले आहे. प्रशासनाच्या उपाययोजना. स्थलांतर आणि मदतकार्य. प्रशासनाने त्वरित नागरिकांना स्थलांतरित करण्याची मोहीम सुरू केली आहे. आपत्कालीन सेवांच्या सहाय्याने नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले जात आहे. मदतकार्य करणाऱ्या संघटनांनी देखील प्रभावित नागरिकांसाठी आवश्यक ते साहित्य आणि औषधोपचार उपलब्ध करून दिले आहेत. वाहतूक आणि संपर्क साधने. जुना दगडी पूल पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक व्यवस्था पूर्णपणे ठप्प झाली आहे. प्रशासनाने तात्पुरता पर्यायी मार्ग उभारण्याचे नियोजन केले आहे. तसेच नागरिकांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्यासाठी बोटी आणि इतर जलवाहतूक साधने वापरण्यात येत आहेत. सुरक्षा आणि स्वच्छता. पाण्यामुळे होणाऱ्या संभाव्य संसर्गजन्य रोगांचा प्रसार रोखण्यासाठी प्रशासनाने स्वच्छतेसाठी विशेष मोहीम हाती घेतली आहे. पिण्याच्या पाण्याचा योग्य पुरवठा सुनिश्चित करण्यासाठी पाण्याचे शुद्धीकरण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. भाविकांसाठी सूचना. प्रशासनाने भाविकांना सुरक्षिततेसाठी पंढरपूरला प्रवास टाळण्याचे आवाहन केले आहे. तसेच भक्तांना आपल्या सुरक्षिततेसाठी प्रशासनाच्या सूचनांचे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहत असल्यामुळे पंढरपूरमधील नागरिकांची जीवनशैली विस्कळीत झाली आहे. प्रशासनाने त्वरित उपाययोजना करून परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत. नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचे पालन करून आपल्या सुरक्षिततेची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे.
हॅलो, खबरदार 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 नागरिकांनो, विशेषतः नदीकाठी राहणाऱ्या सर्व नागरिकांना पंढरपूर नगर परिषद सतर्कतेचा आदेश देत आहे. आपल्या भीमा नदीच्या पात्रामध्ये वीर धरणातून पाण्याचा येणारा विसर्ग वाढत असल्यामुळे नदीकाठी राहणाऱ्या सर्व नागरिकांना वाढलेल्या पाण्याचा सामना करावा लागेल. आपल्या भीमा नदीची पातळी वाढत आहे. आपण सर्वांनी सतर्क राहावं व नगरपालिकेने दिलेल्या सूचनाचा अंमल करावा. धन्यवाद.